आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
म्हातारीचं तर काय काम घेतलं तर काय लेकी एवढं काय काय लेकी जायला. कधी येतात काय नाही, आता का तिकडेच राहतात. अवघड आहे बाई. जे तिच्या तिच्या मनचंच मालक आहे. तिचं उरकलं का नाही काही नाही, जायचे कांदे खुरपायला.
बाई, सगळी कामं मलाच करावं. कोणाचा फोन वाजत आहे काय? आला फोन. बोला. नाही, मी आता काही बोलणारच नाही. का म्हणजे मला तर नेता नाही आलं, स्वतःला एकट्याला जाता आलं तिकडं. काय तिथं कोण दुसरी करून ठेवली का काय काय माहिती बायको, तो आम्हाला नेहना. काही कसं काय बोलन, जी आहे तीच बोलते. बोला, तुमचं काय काम आहे बोला. आई कुठे गेली? आईच्याच फोनवर फोन करायचा ना, आई कुठे गेली, तार फाडली आई. तशी काय बोलती म्हणजे? गेली लेकीकड. साधारण कदा तिथंच पडलेली असते तुमची आई. नेलंय मरणाचं गावाळ घरातून. लेकींच्याच घर भरायचेत, सुना तरी कशाला आणायच्या? तुम्हाला तर काय नाही हो, आईचीच बाजू घेता. शेवटी आई आहे ना, आम्ही कोण? कळलं? हा, किती काही केलं ना तरी आईचीच बाजू घेणार आहेत, मला माहिती.
दादा नका तर तिथंच पडलेली असते आई. आई कुठे गेली, आई कुठे गेली? आईच्याच फोनवर फोन लावायचा ना, मला कशाला फोन लावायचा? कोणी सांगितलं तुम्हाला फोन लावायला? हा ठेवते. आईचंच विचारायचं होतं तर मला कशाला लावायचा? हा आईलाच विचारायचं होतं ना, तर माझ्या फोनवर फोन कशाला लावायचा? त्या आईचा फोन गेलाय काय कुठं मसनात? आई थोड्या दिवसांनी मसनात जाईल. आईचा फोन काय? जर आईलाच फोन करायचा होता ना तर मला फोन करायचाच नव्हता. आईकडे सेपरेट फोन आहे, माझा काय फोन त्याच्यासाठी नाही. तुम्हाला आईचंच विचारायचं म्हणल्यावर आई संग तर कधी नीट बोलायचं नाही. आई कुठे गेली? आई जर काय मला विचारूनच जाती सगळीकडे. बरं ठेवू का? करा आईला फोन तिकडं. गेली असन कुठं म्हातारी ताफाडली असन तर. ठेवू का? नका आई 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 हाय का नाही मी
अय बाई, कुठं चालली?
कुठं म्हणजे घरी.
झालं का धुणं धुवून?
कुणाचं धुणं धुतलंय मी?
हा, चांगलं फाटूस तर धुतलं का?
कुणाचं धुणं धुतलंय?
काय बोलत होती तू?
काय म्हणजे माझ्या नवऱ्या संग बोलत होते, नवऱ्या संग बोलत होते का त्याला बी परमिशन नाही तुमची?
मी ऐकलं नाही का? हा, काय बोलत होती मला सांग फक्त. नवऱ्याबरोबर बोलत होती, मला नाही माहिती नवऱ्याबरोबर बोलते का कुठं.
काय म्हणजे
काय बोलत होती तू? आईचं काय सांगत होती?
तुम्हाला काय करायचंय? मी काही बी बोलू.
तुम्हाला काय करत नाही, कांटाळ फोडीन. नीट मायापासून वागायचं काय?
हा
एवढे काय आगाव झाले रे तू?
ते बायकल दाखवायचं तसले.
नवरा तिकडं मग संघ जायचे संघ जायचे संघ जायचे संघ नेला नाही मुळे एवढी पंचायत करायला लागली काय? हा, काय सांगत होते आईचं?
कुठं काय सांगत होते? गेली लेकीकड म्हणून सांगत होते.
असं बोलत होते गेली लेकीकड थोबड हानी ना आता.
म्हणजे गेले लेकीकड चुकून शब्द जातो का नाही माझ्या तोंडातून?
हा, चुकून शब्द दात खिळी बसली काय तुझी पार? हा,
बरं काय झालं एवढं?
काय झालं नाही? परत जर असे पंचायती केल्या ना तर कांटाळा आणीन. काय तुझ्या नवऱ्याला बोलून घेईन आणि थाट निघायचं उद्योग बघा तुमचा तुम्ही.
काय उद्योग बघायचा आम्ही
मग नवऱ्याबरोबर जायचं होतं, तू नवऱ्याने नेलं का तुला तरी? लय मागं लागली पिशी घेऊन, सगळी बॅग भरली, आमकं केलं, पोराला फार सोडून चालली होती. हा,
नवऱ्याकडे
आणि इथं दिमाग नाही लागायचं. हाय ती व्यवस्थित काम करायचं, व्यवस्थित खायचं.
तुम्हीच नाही जाऊन दिलं ती सांगा ना.
आम्ही नाही जाऊन दिलं. व्यवस्थित खायचं, व्यवस्थित काम करायचं, मागं काय पंचायती करायचं नाही तर काय.
व्यवस्थित खायचं आणि व्यवस्थित राहायचं म्हणजे तुमच्या अंडर खाली राहायचं काय मी सगळं?
आणि मग काय तू दुसऱ्या अंडर खाली राहते काय?
मी काय तुमच्या अंडर खाली राहायचं काय मग?
बाई माया अंडर खाली नको राहू, पण तू तुझ्या मर्यादित राहा ना. हा,
मी माझ्या मर्यादितच आहे आणि तुम्हाला माझ्या पंचायती करायची गरज नाही.
आणि एवढं बोट वर नाही, बोट तोडून ठेवीन. लय पंचायत नको करू माया.
हा माझ्या इतकं ओरडायचा अधिकार बी नाही तुमचा.
मी आईला सांग वा अधिकार नाही, तू नवरा आणि तू थाट निघायचं. आईला काय बोलत होती तिथं? हा,
काय बोलत होते माझी? जी आहे तीच बोलत होते.
जे आहे ते मग नीट निघायचं ना, कशाला पंचायती करते इथं मागं राहून?
हा पंचायती कर.
थांब आता अश्विनीला सांगतो, तिच्या नाटकं लय पंचायती झाली, तिला चांगलं जापे म्हणून.
सांगा सांगा, तुम्ही तर बायकोच्या पदराखालीच राहणार येत.
मी झापड लावीन एखादी बायकोच्या पादरा खाली. उतार्या वाहनाचं कुडून करून आणले काय नू.
डोक्याला चावी दिली तिने.
बायको पैसे तर काही चलत नाही, बायकोच्या पदराखाली लपायचं आणि दुसऱ्या पंचायती करायच्या.
लय बोलू नको बरं का, तुला सांगतो. तुला सांगतो. अश्विनी, ऐ काय झोपायला तुला?
काय काय झालं म्हणजे?
हा काय दुखत आहे?
दुखत आहे, डोकं दुखत आहे.
कस काय दुखायला लागला आता?
कसं काय लागलं तर लागलं, त्याला काय दुखायचं काय, ते काय सांगून दुखत का?
राणी कुठे गेली?
मला काय माहित कुठं गेली.
ते राणीला समजून सांग, ती मला मागे उलट बोलायला लागली.
मग मी काय समजून सांगू? तुमच्या आईला सांगा समजून सांगायला.
समजून सांगू नको मग आता ती फडा फडा बोलते मागे चारा चारा तिला नवऱ्याला.
मग तुम्ही सांगायचं का मी सांगू तिला समजून? तुम्ही सांगायचं.
अरे पण ती नवऱ्याला पाटील नाही, मग तिला हाकलून तरी द्या इथून. कशाला ठेवायची ती खरवड इथं?
मग द्यायची ना तुमच्या भावाला सांगायचं ना, जा घेऊन, आमच्या डोक्याला इथं शिनकाळ ठेवली काय?
ते भावाला काय सांगायची गरज आहे?
मग
तपला ते नाही नाही तर काय करीन. हिला समजून सांगितलं, हिला इथं शांत राहायचं म्हणून.
मग मी काय
माग फोनवर आईला काही म्हणते, मी तिकडून खालून येत होतो, काही सांगत होती फोनवर नवऱ्याला काही बोलत होती, ती अशीच करतीन ती तशीच करतीन.
मग तुम्ही ती त्यांची सासूला सांगायचं. मी काय सासू आहे का ती समजून सांगायचं तिला?
तुला बोलत होती ना ती.
मला मला बोला नका जाईना, मला काय नाही फरक पडत.
बरं मग नाही, मला बी काय करायचं तिकडे जाळ झाला तिकडे.
हा मग हो द्या, मला बी काही घेणं नाही.
चालतं, दी जेवायला जाऊ दे आता, चला.
हा, ॲक्शन.
राणी
काय हो?
काय हो, काय करायचं तू घरात?
काय म्हणजे पोराला सांभाळते काय करते?
मी सांभाळते पोराला, जा तू.
कुठं
जा आजच्या दिवस कांदे खुरपायला.
मी कांदा खुरपायला?
हा
अहो काय तुम्हाला वाटतं का नाही?
का मला काय, मी सांभाळते पोरग, जा.
पोरग कोण सांभाळ? हा पोरग सांभाळ.
का मला काय माहित नाही काय पोरग सांभाळायचं?
तुमच्यापाशी राहीन का ते?
मग नाही राहणार काय?
कस काय राहीन?
का मी सांभाळायच नाही काय पोरं?
तुम्ही सांभाळलेत, मग मी कुठून नाही म्हणते तेव्हा.
मग
अहो सांभाळलेत पण ते राहीन का? ते केवढीच आहे.
तुला काय जायचं काय लांब? इथं इथं तर खाली जायचंय. रडायला लागलं, लई रडायला लागलं तर मी घेऊन येईन त्याला तिकडं. तू इकडे ये, तुला बोलवीन. मी कशी रोज जाते एकटी, तशी तू जा आज एकटी, बघू काय होते.
अरे बाबा,
माझं डोकं दुखते, मला झोपत थोडं मी पोरग.
आणि डोक्याने नाही खुरपायचं तुम्हाला, हाताने खुरपायचंय.
हा हाताने खुरपायचंय पण ऊन लागत आहे, ऊन आणि अजून डोकं दुखन. तू जा, तू नको शिकू मला डोक्याने खुरपायचं का.
मग थांबा, मी तुम्हाला ना एक गोळी आणून देते, तेवढी खा आणि मग जावा.
मला काय गरज नाही गोळी खायची, मला नाही आवडत गोळी खायला, मला राहत तसंच.
तसंच तुमचं 2-4 दिवस नाही राहायचं.
तू जा, तू नको शिकू मला. 2-4 दिवस नाही काय नाही, तुला सांगितलं तेवढं कर. कांदे खुरपाय सांगितलं तेवढं कर काम फक्त, जा.
आपल्याला कसं कामाचा कठाळा आहे मला माहित नाही काय.
हा ना, तुला किती मला बी माहिती आहे, त्याच्यामुळे तू नको सांगू, जा. घे खुरप.
मी नाही जाणार, मी चालली आतमध्ये. मी त्या पोराला टाकीते आणि मग जाते.
मी टाकी देईन त्याला.
टाकता का पण नक्की?
हा मी झोपी लावते, जा तू.
जुळे टाका आणि नीट करा.
हा जा जा जा
मला जायचं लवकर, पण आता तिथं जाऊन नुसती बसत असते.
जा.
अशी दुसऱ्याला पुढं काढायचं अन स्वतः घरात बसायचं पोराचा बहाणा करून. आम्हाला शिकवी ती शानपणा. झोपत असते आज.
जसं होईन तसं. हा.